नमस्कार, KPR news या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्व बैलगाडा शौकीनांचं आणि bakasur प्रेमींचं हे मनापासून स्वागत आहे. 9 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रामधील प्रथमच सर्वात मोठं भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान हे संपन्न होणार आहे, ते म्हणजे Shrinath kesari. त्या मैदानामध्ये तब्बल 2 कोटीच्या आसपास हे बक्षिसं ठेवण्यात आलेले आहेत. हे मैदान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यामार्फत भरवलं जाणार आहे. पुढील महिन्यामध्ये नोव्हेंबरमध्ये 9 नोव्हेंबरला हे मैदान होणार आहे. या मैदानामध्ये महाराष्ट्रावरून तब्बल 1000 प्लस गाड्यांची नोंद होऊ शकते. या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस 2 फॉर्च्युनर हे ठेवण्यात आलेलं आहे. थार, ट्रॅक्टर, असंख्य बक्षिसं मोठ्या किमतीचे या मैदानामध्ये हे ठेवण्यात आलेले आहे. थारचं बक्षीस, त्याचबरोबर फॉर्च्युनर कोण जिंकणार? सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा, ती म्हणजे bakasur फॉर्च्युनर जिंकू शकतो, कारण की bakasur सध्या बकासूरचा वेग सध्या वाढलेला असून असंख्य मैदानं बकासूरने ही पाठीमागची जिंकलेली आहेत. बकासूरला पैरा घोटचा सर्जा याचा असू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे bakasur आणि घोटचा सर्जा पहिल्या क्रमांकाचं बक्षीस फॉर्च्युनरचं हे 100% जिंकतील असं bakasur प्रेमी आणि सर्जा प्रेमी हे म्हणत आहे.